लग्नामध्ये गेल्यानंतर पंक्तीमध्ये वाढल्या जाणारी आलू वांग्याची भाजी प्रत्येकाला खूप छान वाटते. मग हीच भाजी घरच्या घरी कशी बनवायची हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भाजी बनवण्याची पद्धत अतिशय साधी आणि सोपी आहे. भाजीची थोडीशी पूर्वतयारी आपण करून ठेवली की अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण ही भाजी नक्कीच बनवू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही भाजी बनवण्यासाठी इथे मी 5 वांगी वापरलेली आहेत आणि 1 बटाटा आपण ही भाजी बनवण्यासाठी वापरणार आहोत. वांगी आणि बटाटी सर्वात आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतरच कट करायची. वांगी आणि बटाटा मी थोड्याशा मोठ्या आकारामध्येच कट केलेला आहे आणि यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी यासाठी टाकायचं की यामुळे आलू आणि वांगे काळे पडत नाहीत. आलू आणि वांग्याला असलेली माती या पाण्यामध्येच विरघळून जाते. यासाठी कट केल्यानंतर वांगे आणि आलू पाण्यामध्ये 5 ते 10 मिनटं ठेवून घ्यायचे. सर्वात आधी कढाईमध्ये आपण 1.5 पळी इतकं तेल टाकून घेऊया. ही भाजी मी 5 व्यक्तीसाठी बनवत आहे, यासाठी 1.5 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती त्यामध्ये हाफ टीस्पून मोहरी छान अशी तळसून घेतली आणि नंतर हाफ टीस्पून जिरं टाकलेलं आहे. नंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि नंतर वाटून घेतलेली हिरवी मिरची आणि अद्रक लसणाची पेस्ट यामध्ये आपण टाकलेली आहे. ही पेस्ट बनवत असताना मी 2च हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे, कारण ही भाजी आपण लाल तिखटामध्येच बनवून घेऊया. लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट या तेलामध्ये छान अशी आपण तळसून घेऊया. ही पेस्ट छान अशी तळसून झाल्यानंतर यामध्ये आपण इतरही काही मसाले टाकून घेऊया. lagnachya pangatitil भाजी जरी आपल्याला लाल जरद दिसत असली तरीसुद्धा त्यामध्ये हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला असतो. यासाठी आपण इथे 2 हिरव्या मिरच्या आधीच टाकून घेतलेल्या आहे. आता यामध्ये 1 चमचा इतकं लाल तिखट आणि हाफ टीस्पून एवढी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. कुठलीही भाजी बनवत असताना मसाले तेलामध्ये छान असे तळसून घ्यायचे, म्हणजे भाजीला तर्री अतिशय छान येते आणि भाजी दिसायला सुरेख दिसते.
आपला मसाला पूर्णपणे या तेलामध्ये तळसला गेला आहे. आता यामध्ये वाटून घेतलेला खोबरं आणि कांद्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. इथे मी ही भाजी 5 व्यक्तीसाठी बनवत आहे. यासाठी आपण 1 टेबलस्पून इतका हा मसाला वाटून घेतलेला आहे आणि हाच मसाला आपण यामध्ये टाकलेला आहे. सर्वात आधी कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आणि नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये बारीकसर वाटून घ्यायचं. हा मसाला छान असा तेलामध्ये झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमधलं पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. अर्धा कप इथे आपण पाणी वापरलेलं आहे. आपण टाकलेल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये कट केलेले आलू आणि वांगेसुद्धा टाकून घेऊया. बघू शकता, आलू आणि वांगे मी अशा पद्धतीने कट केलेले आहेत. यापेक्षा बारीकसुद्धा तुम्ही कट करू शकता. वांगे आणि आलू टाकल्यानंतर हे एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व एकदा छान असं मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा इतका खडा मसाला टाकून घेऊया. भाजीला छान अशी उकळी येत आहे आणि आपण यामध्ये मसालासुद्धा घातलेला आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. पंक्तीमध्ये जेव्हा आपण आलू वांग्याची भाजी खातो तेव्हा तुम्ही बघितलं असेल की यामध्ये फोडीसुद्धा मोठ्या आकारामध्ये कट केलेल्या असतात, म्हणून आपण इथे सुद्धा फोडी मोठ्या आकारामध्ये कट केलेल्या आहेत. ही भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी त्यानुसार साईडने पाणी गरम होण्यासाठी सुद्धा ठेवायचं आहे. इथे मी साईडला पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. भाजीला छान अशी उकळी आल्यानंतर यावरती आपण झाकण ठेवलेलं आहे आणि छान अशी एक वाफ काढून घेऊया. भाजीला पूर्णपणे एक वाफ आलेली आहे. आपले आलू वांगेसुद्धा छान असे थोडेसे मऊ झालेले आहेत. आता आपण यामध्ये गरम केलेलं पाणी टाकून घेऊया. पाणी गरम टाकण्याच्या आधीच गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे आणि नंतरच यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण इथे भाजीसुद्धा गरम आहे आणि यामध्ये आपण गरम पाणी टाकत आहोत. यासाठी ही वाफ हातावर येऊ नये यासाठी गॅसची फ्लेम अतिशय कमी करायची आणि नंतरच यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला लवकरच उकळी येते आणि यामुळे आपला फार जास्त वेळ ही भाजी बनवण्यासाठी खर्च होत नाही.
इथे मी आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी त्यानुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी 1 कप पाणी वापरलेलं होतं. पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण याची छान अशी एक वाफ काढून घेतलेली आहे. वाफ काढून घेतल्यानंतर आपला बटाटासुद्धा मऊ असा शिजलेला आहे. आता आपली भाजी पूर्णपणे तयार आहे. आता यामध्ये आपण फ्रेश अशी थोडीशी कोशिंबीर टाकून घेऊया. अगदी थोडीशी कोशिंबीर आपण यावरती टाकलेली आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा खूप कमी केलेली आहे किंवा तुम्ही गॅसची फ्लेम बंद केली तरीसुद्धा चालेल. बघू शकता आपली भाजी फार जास्त घट्ट नाही किंवा फार जास्त पातळ नाही, अशा पद्धतीची ही भाजी इथे तयार झाली आहे. या भाजीला छान अशी पुन्हा उकळी काढून घेतलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आमच्याकडे जेव्हा बिट्ट्या बनवल्या जातात त्याबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीची ही आलू वांग्याची भाजी आवर्जून केली जाते. जर तुम्हाला ही भाजी छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.